मंडळी, आपण आज जाळीदार मस्त असे मऊ लुसलुशीत आणि घावण्याचा कलर पांढरा शुभ्र येण्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर इथे एक वाटी साधे तांदूळ घेतले आहेत, एक वाटी कणी घेतलेली आहे. किराणा मालाच्या दुकानातून मी 1 किलो अशी महिनाभराची कणी आणून ठेवते आणि मग असं वापर करते. तर इथे एकत्र करूया आणि स्वच्छ असे 4 ते 5 पाण्यात धुवून घेऊया. आता हे 4 ते 5 तास भिजत घालूया. पाणी असं वरपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ चांगले भिजतात. 4 ते 5 तासानंतर परत एकदा धुवून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून बारीक अगदी मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून झाल्यानंतर आपल्याला जास्त पाणी घालायचं आहे. या प्रकारे सर्व तांदूळ मिक्सरला लावून घेणार आहे. मंडळी, या पद्धतीने घावणे करा, पांढरे शुभ्र आणि खूप भारी लागतात, चवीला अप्रतिम. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं आहे, पातळ असा बॅटर तयार करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे मीडियम फ्लेमवर. आता आपण पॅनला तेल स्प्रेड करून घेऊया आणि थोडं थोडं बॅटर ओतायचं आहे आणि घावणे तयार करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. साईडने 2 ते 3 थेंब तेल घालूया. 2 ते 3 मिनटानंतर आपण परतून घेऊया. मस्त असं घावना तयार आहे, पांढरा शुभ्र, जाळीदार, मऊ, लुसलुशीत. प्रत्येक वेळी आपल्याला बॅटर असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर घावणे तयार करायचे आहेत. हा घावना तयार होतोय तोपर्यंत आधीचा घावना आपण फोल्ड करून घेऊया. थोडासा थंड झाल्यावर फोल्ड करायचा आहे. याचा डिटेल व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करा. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा. धन्यवाद.